सेवा धर्मी पुण्य आहे सांगे सखा श्री हरी. देवांचाही देव करीतो भक्तांची चाकरी. देवांचाही देव करीतो भक्तांची चाकरी. देवांचाही देव करीतो भक्तांची चाकरी. भल्या पहाटे गाऊन ओवी आ, भल्या पहाटे गाऊन ओवी, जनीचे जाते ओढी. सुख दुःखाच जात परमार्थाचा त्यात घास मी भरिला. जनी गाते ओव्या रे, तू ये रे बा विठ्ठला, तू ये रे बा विठ्ठला, तू ये रे बा विठ्ठला. भल्या पहाटे गाऊन ओवी, जनीचे जाते ओढी. संत सखोचा कैवारी हा, संत सखोचा कैवारी हा, रांधून पुष्टी काढी. सावत्या संगे भाजी खुडून मळा राखणी करी. सावत्या संगे भाजी खुडून मळा राखणी करी. देवांचाही देव करीतो भक्तांची चाकरी. देवांचाही देव करीतो भक्तांची चाकरी.
नाथा घरी ही विठू माऊली अखंड भरते पाणी. नाथा घरी ही विठू माऊली अखंड भरते पाणी. राम सावळा शेले विणतो कबीर गातो गाणी. राम सावळा शेले विणतो कबीर गातो गाणी. गोऱ्या संगे चिखल तुडविता तल्लीन हो अंतरी. गोऱ्या संगे चिखल तुडविता तल्लीन हो अंतरी. देवांचाही देव करीतो भक्तांची चाकरी. देवांचाही देव करीतो भक्तांची चाकरी. दैवालाही चुकला नाही कर्म भोगाचा. देवालाही चुकला नाही कर्म भोगाचा. अजाणता हा परमात्म्याला आत्मा भेटे जसा. अजाणता हा परमात्म्याला आत्मा भेटे जसा. अगाध आहे नियतीची किमया परमेश्वरी. अगाध आहे नियतीची किमया परमेश्वरी. देवांचाही देव करीतो भक्तांची चाकरी. देवांचाही देव करीतो भक्तांची चाकरी. सेवा धर्मी पुण्य आहे सांगे सखा श्री हरी. देवांचाही देव करीतो भक्तांची चाकरी. देवांचाही देव करीतो भक्तांची चाकरी. देवांचाही देव करीतो भक्तांची चाकरी. पांडुरंग पुंडलिकाच्या भेटीला आला. जनाबाईसारखे त्यांनी दळण दळलं, सखूबाईला त्यांनी रांधा वाढा उशीर या कामामध्ये, सर्व कामामध्ये त्यांनी सखूबाईला सुद्धा मदत केली. गोऱ्या कुंभाराबरोबर त्यांनी चिखल तोडवला. असा हा पांडुरंग नाथाघरी श्रीखंड्या म्हणून त्याने पाणीसुद्धा भरलं. तसा पांडुरंग जो आहे प्रत्येकाला संकटाच्या समयी नक्कीच तो आपल्याला धावून येतो, परंतु त्यासाठी आधी आपल्याला सुद्धा त्याचा धावा करावा लागतो. त्याला बोलवावं लागेल तेव्हाच तो आपल्या मदतीला, आपल्याला सहाय्य करायला नक्कीच येईल. एकदा जनाबाईला दळण दळण्यासाठी मदत करण्यासाठी तो पांडुरंग जनाबाई.